म्हणजे मालवणी माणसावरचं प्रेम या आजोबांकडनं आपण शिकू हवा, बरोबर ना? केळी आणि फुलावर आणि वडापाव. हा बसा. कारण आजकालच्या पिढी, आजकालच्या मुलांका जा प्रेम, जे संस्कार जे आपल्या आजी आजोबांकडनं मिळू हवे, ते आजकालच्या या मुलांका, लहान लहान मुलांका मिळत नाहीत. कारण का तर आजी आजोबा नको, हम दो हमारा एक असा चालता. तर ज्या आजी आजोबांचे संस्कार आणि प्रेम, हा बरोबर, आता असेच बसून राहा शेवटपर्यंत. श्री भराड छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म देणारी धन्य ती जिजाऊ माऊली. त्या जिजाऊ माऊलीमुळे तो शूरवीर शिवबा घडला. आज तशी माऊली घडणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण बुवाने सांगितलंय का, आजकालच्या बायकांका डोळे लागतात चायनीज, हक्का नूडल्स आणि पोरा पण मग चायनीज सारखी होत. मोबाईल शिवाय काय धंदा नाही, कारण कलियुग हा. तर बघा, तेला वाचून किंमत काय समईच्या वातीला, तेला वाचून किंमत काय समईच्या वातीला, पाण्या वाचून किंमत काय जमिनीच्या मातीला, पाण्या वाचून किंमत काय जमिनीच्या मातीला, धारे वाचून किंमत काय तलवारीच्या पातीला, धारे वाचून किंमत काय तलवारीच्या पातीला. आणि छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. नाही कुणा पुढे वाकला, नाही कुणा पुढे झुकला, असा मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला. तर बघा, रूपावली सादर करते. हॅलो. सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, लोचनी झाले हो साजनी, साजनी लोचनी, सुख झाले हो साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. पाहता लोचनी बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. आ आ आ
सर्व सुखाचे आगार, सर्व सुखाचे आगार, सर्व सुखाचे आगार, सर्व सुखाचे आगार, सर्व सुखाचे आगार,
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर. पाहता लोचनी
झाले हो साजनी, पाहता लोचनी,
लोचनी
झाले हो साजनी,
झाले हो झाले हो साजनी.
साजनी,
धन्यवाद.